आज बालगंधर्व रंगमंचावर रंगमंदिर येथे पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या हरकतीचं कार्यक्रम घेण्यात आलेलं होतं. मात्र इथं माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी ह्याला आक्षेप घेतलेला आहे, त्यांनी काही हरकती घेतलेल्या आहेत व ते मान्य नाही झाल्यामुळं रवींद्र धंगेकर हे बालगंधर्वाच्या गेटवर काळ्या फिती बांधून बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय आहे मुद्दा. अध्यक्षजी, आज हरकतीची सुनावणी होत आहे सगळं आणि तुम्ही बाहेर गेटवर काळ्या फिती बांधून,
याच्यामध्ये जो प्रभाग रचना केली याच्यामध्ये अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेले आहेत. नैसर्गिक जे आपण निवडणुकीचे नियम आहेत आणि प्रभाग रचना कशी असावी हे सगळे नियम बाजूला डावलून राजकीय हस्तक्षेप ह्याच्यामध्ये झालेला आढळून येतोय. कारण आपली रचना करताना मतदान यादी असेल, जनगणना जी पकडली त्यातलं मतदानाची यादी असेल, रस्ते असतील, नाले असेल, नदी असेल, रेल्वे ट्रॅक असेल, हे सगळे डावलून चार चार मतदारसंघातले दोन दोन तीन तीन मतदारसंघातले भाग तोडून एक प्रभाग केला आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने ही प्रभाग रचना केली आणि आयुक्तांनी ह्यांनी स्वतः केलेली आहे, त्यामुळे ह्यांना सगळं माहिती आहे. फक्त हा प्रभागाचा फार्स म्हणजे ही ज्या हरकती सूचना आहे हे फक्त लोकांना येड्यात काढण्याचा हा धंदा आहे आणि याच्यामध्ये आयुक्त जबाबदार आहे.
तुम्हाला असं वाटतं पारदर्शकता नाहीये?
पारदर्शकता नाही म्हणजे म्हणून एवढ्या 2-2, 3-3 हजार लोकांच्या यामध्ये हरकती आल्यात. जर प्रशासनाला हे जर नदी नाले रस्ते मुख्य रस्ते याच्यावर जर हा प्रभाग रचना केली असती तर कोणच हरकती सूचना आले नसते. याचा अर्थ की याच्यामध्ये कुठले बदल होणार नाही. हे सगळं जे चाललंय हे सगळं आयुक्तांनी त्यांच्या समरीमध्ये
पूर्वनियोजित
पूर्वनियोजित हा पुणेकरांवर लादलेला प्रभाग रचना आहे. खरं तर ह्या निवडणुका नेत्याच्या नसतात, ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात. सर्व पक्षाचे कार्यकर्ते ज्या त्या ठिकाणी आपलं काम करत असतात वर्षानुवर्ष सर्वच पक्षाचे, आणि त्या कार्यकर्त्यांना समाजामध्ये जाण्यासाठी स्वराज्य स्थानिक संस्था ह्या त्याच्या एक प्रवेश असतो त्यांचा सामाजिक जीवनात. पण तरी हे हायजॅक करून जे निवडणुका आज ज्या पद्धतीने काही लोक हायजॅक करतात आणि अशा पद्धतीने पुणेकरांवर लादल्या जातात आणि ह्याच्यामध्ये कुठला विकास होणार नाही, ह्याच्यामध्ये उलट पुन्हा भकास होईल. आणि ज्या रचना केल्यात त्या रचनाचे जर आपण नंतर वार्ड रचना किंवा वार्ड ऑफिस असतील ते बदलले लांबचे असतील, इकडचा नागरिक कोथरूडला जाणार नाही, कोथरूडचा नागरिक इकडे भवानीपेठला जाणार नाही, अशी परिस्थिती आहे. याला पूर्णपणे चुकीच्या पद्धतीची वार्ड रचना प्रभाग रचना केलेली आहे, ती रद्द करावी अशी लोकांची मागणी आहे. आणि तिथं किती ओरडलं आणि किती बोललं तरी यांनी ते जे ठरवलं तेच होणार आहे. त्यामुळे आम्ही एक निषेध म्हणून या ठिकाणी बसलो.
तुमचा जो मतदारसंघ आहे कसबा, त्याला ऐतिहासिक वारसा आहे, पौराणिक वारसा आहे, त्याला तिथेही काही हरकती घेण्यात आलेले
नाही. याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर कसबा पुणे ह्याची पुनरावृत्ती आणि ह्याचा विकास आणि ह्याची डेव्हलपमेंट माता जिजामाता असतील, छत्रपती असतील, यांनी सोन्याचा नांगर फिरून या पुण्याच्या विकासाला सुरुवात केली. तोच भाग आज ह्या सगळ्या रचनेमध्ये ह्याचं नावच गायब झालं. नाही तर पूर्वी कसबा गणपती असायचा, कसबा पेठ असायचा, ह्या सगळ्या गोष्टीत. आणि आत्तापर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात कसब्याचं नाव प्रामुख्यानं पुढं असायचं. आज कसब्यातली जनता दुखवली, मी कसब्यापुरतंच बोलत नाही, पण जेणेकरून पुणे शहरामध्ये असलेली वार्ड रचना ही अत्यंत चुकीची केलेली आहे आणि याच्यामध्ये काही लोकांनी आयुक्तांना एकत्र बसून केलेला हा प्रभाग रचनेचा फारस आहे.
फारच आहे. शेवटचा प्रश्न, निषेध म्हणून तुम्ही बसलेला आहात, दखल घेतली जात नाहीये, पुढचं पाऊल काय असेल?
नाही, याच्यामध्ये न्यायालयीन कोर्टामध्ये बी लोक जाणार आहे, मीही जाणार आहे. आणि हे काय निवडणुका ह्या आता निवडणुका राहिल्या नाही, ह्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका जाणार आहेत आणि याच्यामध्ये हा नेत्यांनी घेतलेला ताबा आहे.
तर नक्कीच हे होते माजी आमदार रवींद्र धंगेकर. निवडणुकीच्या पूर्वी काही नेत्यांनी हे फार्स घातलेलं आहे असं त्यांचं सांगणं आहे. ह्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि त्याची दाद मागणार आहोत. ज्या हरकती आम्ही घेतलेल्या आहेत त्याच्यावर समाधान नाही झाल्यास. तर नक्कीच या सगळ्या प्रकरणावर पुढं काय काय होतं ते बघायचं राहणार आहे. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.